राज्यात पावसाची उघडीप असल्याने उन्हाचा चटका वाढलाय. ऑक्टोबर हीट चांगलाच तापदायक ठरतोय. कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात पारा पस्तीशी पार पोहोचलाय. सांताक्रूझ येथे राज्यातील उच्चांकी सदतीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज एकोणीस ऑक्टोबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. आज एकोणीस ऑक्टोबर रोजी रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट आहे. रत्नागिरी, नाशिक, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह हवामान मुख्यतः कोरडे राहून उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. आग्नेय अरबी समुद्रात लक्षद्वीप, केरळ, दक्षिण कर्नाटकच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. वायव्येकडे सरकताना ही प्रणाली तीव्र होण्याची शक्यता आहे. यातच दक्षिण अंदमान समुद्र आणि परिसरावर असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे मंगळवारपर्यंत म्हणजेच एकवीस ऑक्टोबरपर्यंत आग्नेय बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचे संकेत आहेत. वरील दोन्ही चक्राकार वाऱ्यांच्या स्थिती दरम्यान हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे.